नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, Shri Chintamani Ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर काही काही गोष्टींचा बघा मित्रांनो आपल्याला खूप मोह असतो. तर मोह म्हणजे काय, ते एखादी गोष्ट सुटतच नाही. जसं आवड असते, छंद असते आणि मोह असतो. तर जे माझ्या पाठीमागे दिसत आहे तर यासुद्धा झाडाचं ना योगायोगाने नाव आहे मोह. तर या झाडाविषयी तुम्हाला मी एक मजेदार आणि गमतीने अशी कथा एक सांगतो. तर एका गावात काय झालं, एकदा एक पोपट, एक वाघ आणि एक डुक्कर हे एकदाच मेलं. आणि मेल्यानंतर गावकऱ्यांनी असं ठरवलं की हे तिन्ही एकत्र मेलेले आहेत बाबा, मग आपण काय करूया, तिघांना एका एक खड्डा केला आणि एका खड्ड्यात पुरू असं म्हटले. आणि त्या तिघांना त्या गावकऱ्यांनी मिळून त्यांना पुरलं. आणि तिथं पुरल्यानंतर त्या ठिकाणी एक त्यांची आठवण म्हणून एक तिथं बी लावलं. ते बी लावलं आणि त्यापासून एक मोठं झाड झालं. आणि त्यापासून जे झाड झालं त्या ते झाड आहे हे मोहाचं झाड. अर्थातच हे गमतीनं असं म्हटलं जातं. तर हे सांगण्याचा याचा उद्देश असा की या फुलांपासून दारू तयार केली जाते. आणि दारू पिल्यावर पहिल्यांदा माणूस काय करतो की पोपटासारखा बोलू लागतो आणि नंतर आणखीन थोडी जास्त घेतली की वाघासारखा बोलू लागतो. आणखी नंतर थोडी जास्त झाली एखाद्या डुकरासारखा घाणीत लोळतो. तर हा सर्व गमतीचा भाग झाला. तर याचे औषधी उपयोगसुद्धा भरपूर आहेत. तर या झाडाविषयी थोडंसं बघूया आपण. तर बघू शकतो मित्रांनो आपण की किती मोठं याचं बूड आहे. अशी खूप मोठी याची झाडं असतात. याचं लाकूड हे मजबूत टणक असतं, परंतु याच्या लाकडाचा इमारतीच्या बांधकामासाठी उपयोग केला जात नाही. याला उन्हाळ्यात पानगळती होते आणि पाडवा झाल्यानंतर याला नवीन पालवी फुटली जाते. हे बघा, असे इथं हे फुलं आलेले आहेत. तर मित्रांनो, मोहाची झाडे ही अशी बरीच मोठमोठी होतात. हे मोहाचे फुलं आहेत. सध्या ही उन्हामुळे फुले बघा लगेच सुकलेले आहेत. तर शेतकरी काय करतात, हे रात्रभर पडलेली फुले सकाळी सकाळी उन्हाच्या अगोदर येऊन वेचून घेतात. त्यामुळे त्यांना चांगल्या प्रकारे रोजगार प्राप्त होतो.
मोह हा पानझडीवर वृक्ष आहे, त्यामुळे याची पानं सध्या झडून गेलेली आहेत आणि याला सध्या हे फुलांची लागवड झालेली आहे. सध्या हे मोठ्या प्रमाणात फुलं लागले आहेत आणि ही फुलं झाले की नंतर याला नवीन पालवी फुटते आणि नंतर याला बी यायला चालू होतं. मोहाच्या झाडाला याला जे फळ लागतं त्याला मोहाची टोळंबी असे म्हणतात आणि यापासून तेल काढलं जातं. तर हे तेल काही चालाक व्यापारी काय करतात, तुपामध्ये याला मिश्र करून हे विकतात, कारण याचं जे तेल असतं हे तुपासारखंच असं कणीदार असतं, त्यामुळे तुपात जर याचं मिक्स केलं तेल तर ते ओळखू येत नाही. त्यामुळे काही चालाक व्यापारी हे असं करतात. मोहफुलाचे हे कळे आहेत, हे बघा, हे असे हे जे काय काय याच्यात फुलं पण आहेत बघा, असे म्हणजे मोठे झालेले आणि नवीन याला पालवी फुटू लागले सध्या आता. मोह या वनस्पतीचे औषधी गुणधर्म म्हणजे मोह हा मधुर, शीतल म्हणजे थंड, धातुवर्धक व बलकारक आणि मादक आहे. तसेच हा दाह, व्रण, श्रम, कृमिरोग, वायू यांचा नाश करतो. तसेच इतर आणखी याचे उपयोग म्हणजे वाजीकरण, घुरे फेफरे, दमा, खोकला, लघवी शौचास साफ होण्याकरता, विटाळ साफ जाण्यास, गाठ्या वातावर इत्यादी आजारामध्ये या मोह या वनस्पतीचा उपयोग केला जातो. तसेच एखादा मनुष्य क्रश असेल, शक्तिहीन झाला असेल तर त्यावेळेस या मोहाच्या फुलांचा औषधासाठी खूप चांगल्या प्रकारे उपयोग केला जातो. तर यामध्ये काय करायचं आहे, ही मोहाची फुले जी आहेत ती शंभर ग्रॅम आणि ही फुले शंभर ग्रॅम घेऊन पाव लिटर दूध, या पाव लिटर दुधामध्ये ही उकळू द्यायची चांगली आणि उकळू देऊन अर्धं दूध हे आटलं पाहिजे आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर गाळून घ्यायचं आणि हे दूध असं सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ प्यायचं. यामुळे खूप चांगली शक्ती येते.
दुर्बलता हा आजार नाहीसा होतो आणि धष्टपुष्टता येते. तर याचा असा हा चांगला या फुलांचा उपयोग आहे. या मोहाच्या फुलापासून दारू बनली जाते. तसेच हे फुलं खोकल्यावर सुद्धा खूप चांगली गुणकारी आहेत. तर आपला आजचा हा मोहाच्या झाडाचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.